ताई आणि साहेब दिसतील असेल.
25 नोव्हेंबरला 1950 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना समितीच्या वतीने घटना ही कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीला सादर केली. हा दिवस देशाच्या इतिहासातला महत्त्वाचा दिवस असा मी त्या ठिकाणी मानतो. लोकांची घटना, प्रिॲम्बल जे आहे ते असं म्हणतं की we the people, म्हणजे लोकांची घटना ही लोकांनीच तयार केली आणि लोकांनीच तिला स्वीकारली अशी असणारी परिस्थिती आहे. आत्ता आत्ता कुठेतरी सुप्रीम कोर्ट ह्या गोष्टीला मान्य करायला लागलेली आहे की या घटनेच्या माध्यमातून व्यक्तिगत माणूस जो आहे, या व्यक्तिगत माणसाचं जे दुसऱ्या माणसाबरोबर जुळवणी झाली, ज्याला इंग्रजीमध्ये असोसिएशन आपण म्हणतो, या असोसिएशनमधून भारताचं राज्य हे निर्माण झालं, राष्ट्र हे निर्माण झालं. हे राष्ट्र निर्माण होत असताना व्यक्तिगत अधिकार त्यांनी पूर्णपणे सोडले नाहीत, तर त्यांनी असोसिएशन होण्याच्या दृष्टिकोनातून, देश उभारण्याच्या दृष्टिकोनातून, कायदा आणि सुव्यवस्था चालण्याच्या दृष्टिकोनातून आणि उद्याचं प्रतिनिधित्व सरकार आपण निर्माण करणार आहोत त्याच्यापैकी आपण काय अधिकार सोडलेत आणि त्या अधिकाराचं घटनेच्या माध्यमातून एक कोड निर्माण झाला, त्या कोडचं असणारं विश्लेषण हे पूर्णपणे बाबासाहेबांनी त्या त्या असणाऱ्या भाषणामध्ये केलं. देशापुढे येणारे धोके याचं सुद्धा त्यांनी असणारं विवेचन केलं. या देशामध्ये स्वातंत्र्य का गेलं, राज्य का संपलीत, याचं त्यांनी उदाहरण दिलं. उदाहरण देत असताना त्यांनी असणारं जयचंद असा शब्दप्रयोग केला. जयचंदमुळे इथले असणारे अनेक राज्य गेली असं ते म्हणाले. तेव्हा यापुढे जयचंद होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे आणि ही दक्षता घेत असताना धर्म आणि जात याच्यावरती आधारित राजकारण जर झालं तर या देशाचं पुन्हा स्वातंत्र्य धोक्यात येईल का, अशी शंकासुद्धा त्यांनी त्यावेळेस व्यक्त केली. आज आपल्याला असताना दिसतंय की 2024 लोकसभेच्या निवडणुका या विकास मुद्द्यावरती किंवा देशाच्या अर्थव्यवस्थेच्या संदर्भात आणि परदेशी धोरण याच्यावरती तर लढल्या जातील याच्याबद्दल दुमत नाही, पण त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो राहणार आहे की जो RSSचा अजेंडा आहे की आम्हाला आमची व्यवस्था पाहिजे, आमची हा शब्द फसवा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. हिंदू धर्मियांमध्ये दोन भाग आहेत, एक वैदिक परंपरेचा भाग आहे आणि एक संत परंपरेचा भाग आहे. RSS आणि BJP ज्यावेळेस आपलं संविधान पाहिजे असं ज्यावेळेस ते म्हणतात त्यावेळेस ते वैदिक धर्मावरती आधारलेलं संविधान पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. आत्ताचं असणारं जे संविधान आहे हे संविधान इथल्या संतांच्या भूमिकेला, महात्मा फुले, शाहू महाराज यांच्या विचारसरणीला पुढे घेऊन जाणारा आहे, समतावादी आहे, बंधुत्ववादी आहे आणि व्यक्ती स्वातंत्र्यवादी आहे अशी परिस्थिती आहे. वैदिक विचारसरणी जी आहे त्या वैदिक विचारसरणीमध्ये बंधुत्व नाही, समता नाही आणि व्यक्ती स्वातंत्र्य नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणूनच ही लढाई केव्हा नाही केव्हा तरी होईल. या संदर्भातलं अलाहाबाद युनिव्हर्सिटीमध्ये बाबासाहेबांनी जे 54 साली भाषण केलं त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं की भारतीय माणूस दोन जीवन जगतोय, त्याचं एक जीवन संविधानाच्या माध्यमातून आहे आणि त्याचं दुसरं जीवन हे वैदिक पद्धतीचं असणारं जीवन आहे. त्यांनी रेल्वेतलं उदाहरण दिलं, रेल रुलाचं उदाहरण दिलं आणि सांगितलं की रेलवरती अशा ज्यावेळेस दोन वेगवेगळ्या पद्धती जातील त्या कधीही एकत्र येणार नाहीत. उलट कालांतराने या दोघांमधलं भांडण होईल की जे आज आपण असताना पाहतोय, जाती जातीमधलं भांडण लागलेलं आहे, धर्मा धर्मामधलं भांडण लागलेलं आहे. तेव्हा बाबासाहेब म्हणाले होते की एक कुठला तरी मार्ग त्याच्यामधला हा स्वीकारावा लागेल. 25 नोव्हेंबरला शिवाजी पार्कवरती संध्याकाळी 4 वाजता संविधान के सन्मान में वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जी रॅली ठेवण्यात आलेली आहे त्याचा उद्देश हाच आहे की 2024च्या मार्च महिन्याच्या एप्रिल महिन्याच्या लोकसभेच्या निवडणुकीला जाण्याच्या अगोदर हा विषय ऐरणीवरती येणार आहे, त्याची जाणीव लोकांना करून दिली पाहिजे. आणि म्हणून आम्ही संविधानवादी असल्यामुळे, सध्याच्या असणाऱ्या संविधानवादी असल्यामुळे हेच संविधान आम्हाला पाहिजे ही सांगण्यासाठी आम्ही सगळेजण तिथे एकत्र येणार आहोत. यामध्ये आमचा विचार विनिमय चाललेला आहे आणि त्या विचार विनिमयामध्ये ज्याला म्हणता येईल काँग्रेस पक्षाचे असणारे राहुल गांधी यांना निमंत्रण द्यायचं या संदर्भातला आमचा निर्णय त्या ठिकाणी होणार आहे. एक नॅशनल कॉज आहे, देशाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि म्हणून कुठल्याही पद्धतीने पक्षपात न करता हा एक नॅशनल इश्यू राहावा या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी पाहतो आहोत आणि त्याच दृष्टिकोनातून त्याचं आम्ही पूर्णपणे नियोजन केलं आहे अशी परिस्थिती आहे.
आपण आता विचार.
सर, रॅलीचं स्वरूप आणि आतापर्यंत कोणाकोणाला तुम्ही इन्व्हिटेशन दिलंय किंवा बोलावलं?
ते आम्ही असं मी आत्ताच असताना सांगितलं की काँग्रेस पक्षाचे असणारे जे राहुल गांधी आहे त्यांच्या संदर्भातला असणारा निमंत्रण देण्याचा जे आहे तो आमचा असणारा निर्णय होईल. तो झाला की आम्ही असणारा त्यांना अधिकृतरित्याने निवेदन म्हणजे निमंत्रण पाठवू.
आणखी कोण कोण असणार आहेत इतर राज्यातले?
uddhav thackeray देखील निमंत्रण असणार आहे का या रॅलीमध्ये? uddhav thackeray.
आणखी कुठल्या पक्षाचे नेते?
ते म्हणतात की आदित्य ठाकरेंना ब्रँड काय विचारतात?
आमची युती आहे, त्याच्यामुळे गृहीत धरून चाला. ज्यांच्याबरोबर युती नाही त्यांच्याशीच निमंत्रण द्यावं लागतं ना.
महाविकास आघाडीतले इतर पक्ष यांनाही निमंत्रित केलं जाईल, शरद पवार किंवा इतर नेते काँग्रेसमधून? तर राहुल गांधी आपण बोलवतोय, पण राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गांधी.
नाही, आम्ही असणारा आत्तापर्यंत असणारा जो आमचा विचार चाललेला आहे तो काँग्रेस पक्षाबरोबरचाच विचार चाललेला आहे. ज्यावेळेस महाराष्ट्र कमिटी निर्णय घेईल इतर पक्षांच्या संदर्भात तेव्हा त्यांनाही ते एक्सटेंड केलं जाईल.
सर, रॅलीचं स्वरूप कसं असणार आहे? कुठून कुठपर्यंत काय नियोजन झाले काही की अजून?
रॅली ही असणारी सभेच्या स्वरूपामध्ये आहे आणि शिवाजी पार्कलाच आम्ही जमणार आणि तिथेच असणारा ती रॅली आम्ही विसर्जित करणार.
सर, संविधान धोक्यात आहे असं का वाटतं?
मी धोक्यात आहे असं म्हणत नाही, आम्ही असणारा सन्मान हा शब्द वापरलेला आहे. त्याच्यामुळे असणारा RSS BJP यांनी घोषणा केलेली आहे की आम्ही बदलणार. आम्ही असणारा म्हणतोय की आम्ही ह्या संविधानाच्या माध्यमातून वंचितांचं, त्याच्यानंतर उपेक्षितांचं, OBCंचं आणि त्याच्याबरोबर इतर धार्मिक ग्रुप जे आहेत त्या सगळ्यांना या संविधानाने न्याय मिळतो, न्याय देता येतं आणि आम्हाला प्रतिनिधित्वसुद्धा मिळतं. त्यामुळे आम्ही या संविधानाच्या बाजूने आहोत.
सर, इतर राजकीय प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत. 2 दिवसांपूर्वी भुजबळ म्हणाले होते की तुम्ही आम्हाला पाठ दाखवू नका. थेट तुम्हाला त्यांनी अशा पद्धतीनं आव्हान केलं आहे, याला तुम्ही उत्तर कसं देता?
नाही, मी आता पक्षातले लोक आहेत ते त्यांना उत्तरं देतील त्याच्यामध्ये.
सर, एक बार हिंदी में ब्रीफ कर दीजिए एक
सर, हिंदी.
मैं ब्रीफ कर देता हूँ.
हाँ सर, हिंदी बोले सर, एक मिनिट.
हाँ, रोल.
यस.
25 नवंबर
हो रहा है, लेकिन क्या थोड़ा एक्सीडेंट.
डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने ड्राफ्टिंग कमेटी की ओर से कॉन्स्टिट्यूंट असेंबली को संविधान समर्पित किया और वो समर्पित करते समय उन्होंने अपनी तकरीर भी उसमें कही। इस संविधान की क्या अच्छाइयाँ है उसका भी उन्होंने विवरण किया और साथ साथ उन्होंने ये भी कहा कि आने वाले समय में देश जो 2,500-3 हजार साल स्वतंत्रता नहीं रहा, उसकी वजह उन्होंने बताते समय कहा कि जात और धर्म की राजनीति अगर दोबारा इस देश में शुरुआत हुई, जो आज़ादी मिली है वो खतरे में आ सकती है, ऐसा उन्होंने संदेशा दिया था। मैं आज मान के चलता हूं कि आरएसएस Bjp जो है वो धर्म और जात की राजनीति को उन्होंने शुरुआत किया है और इसलिए एक खतरे की घंटी बजी हुई है। 2024 मार्च या अप्रैल में पार्लियामेंट्री चुनाव है। इस पार्लियामेंट्री चुनाव में अहम मुद्दे होंगे, लेकिन सबसे बड़ा मुद्दा होगा संविधान का मुद्दा होगा। हम लोग जो है वो संविधान रहना चाहिए, क्योंकि हम लोग इससे संतुष्ट है, प्रतिनिधि मिलता है, ओबीसी को अधिकार मिलता है, बाकी धर्म के लोगों को अपना धर्म अदा करने के लिए आज़ादी मिलती है और इसलिए 70 साल एक विश्वास के साथ हम लोग संविधान यहाँ पर अदा कर रहे हैं और अपना अधिकार भी यहाँ पर एंजॉय कर रहे हैं। दूसरी बात यहाँ पर जो है, आरएसएस Bjp अपना संविधान चाहिए करके ऐसी वार्ता कह रहे हैं। अपना ये जो लफ्ज़ है, ये हिंदू धर्म में दो विचारधारा हैं, एक वैदिक विचारधारा है और दूसरी संतों की विचारधारा है। संविधान जो है वो संतों की विचारधारा पर आधारित है और वैदिक विचारधारा के खिलाफ है। संविधान समता चाहता है, भाईचारा चाहता है और व्यक्तिगत स्वतंत्रता चाहता है। ये सभी चीज़ें संतों के धर्मों में है, लेकिन वैदिक धर्म में विचारधारा का स्वतंत्रता नहीं है, व्यक्ति स्वतंत्रता नहीं है, भाईचारा नहीं है, और ना समानता है वहाँ पर। और इसलिए जो RSS BJP संविधान बदलने की जो बात कह रही है, वो उनको एक वर्चस्व की व्यवस्था जो है वो इस देश में लानी है और निर्माण करनी है संविधान के माध्यम से। और इसलिए 25 नवंबर को शिवाजी पार्क में एक बड़ी जनसभा रैली दोनों रखी हुई है। शाम को 4 बजे से वो जनसभा शुरुआत होगी और वो जनसभा का मकसद यही है कि हम संविधान के पक्ष में हैं, संविधान का हम लोग सम्मान करते हैं और यही संविधान रहना चाहिए, उसमें मांग होगी। इस रैली में कांग्रेस पार्टी के जो राहुल गांधी है, निर्णय हमारा होगा कि उनको भी न्योता दे और उनको भी बुलाए। ये एक पॉलिटिकल इशू है ऐसा मैं नहीं मान के चलता हूँ। ये फ्यूचर जनरेशन के राजनीति की व्यवस्था का सवाल है। आज की व्यवस्था एक तरफ है, समता, भाईचारा और व्यक्ति स्वतंत्रता की व्यवस्था है। दूसरी तरफ RSS BJP जो नया संविधान कह रही है, उनकी विचारधारा आकर देखे तो ना उसमें भाईचारा है, ना उसमें व्यक्तिगत स्वतंत्रता है और ना वहाँ पर आज़ादी है। तो इसकी वजह से हम लोग कहते हैं कि विचारों की लड़ाई है। इस विचारों के लड़ाई में सब जन इकट्ठा होना चाहिए, ऐसी हम लोग की सोच है। और इसलिए कांग्रेस पार्टी के राहुल गांधी को जो है वो न्योता देने का हम लोग यहाँ पर सोच रहे, विचार में कर रहे और ये रैली कामयाब करने की जो है वो हम लोग लग चुके हैं। सरकार की ओर से, महाराष्ट्र की सरकार से वो मैं कहूँगा कि हम लगातार महीने भर से परमिशन शिवाजी पार्क के मांग रहे थे, लेकिन कल ही उन्होंने जो हमको परमिशन दे दी है और इसलिए 4 दिन में जो है हम लोग इस रैली को कामयाब बनाने में जुटे हुए हैं और इसलिए कई लोगों को जो है वो लेट न्योता हम लोग दे रहे हैं।
सर, महाविकास आघाड़ी के कौन से और दूसरे नेता को बुलाया जाएगा?
नहीं, अभी तक उसका फैसला नहीं हुआ। जो फैसला हुआ है मैंने वो आपके सामने रखा है कि कांग्रेस के जो राहुल गांधी है उनको बुलाने का फैसला हो गया है।
सर, विजय वडेट्टीवार यांनी असं म्हटलंय की जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मुस्लिम धर्म स्वीकारला असता तर देशाचे दोन तुकडे झाले असते. यावर काय प्रतिक्रिया?
No comments.
Thank you. तर तुमचं मध्यंतरी जागा वाटपाची चर्चा सुरू होती महाविकास आघाडीची, तुम्हाला काही त्या संदर्भात
कोणाबद्दल?
शिवसेना आणि शिवसेनेसोबत तुम्ही
काही?
ती आघाडी बनवलेली आहे. त्यांना राहुल गांधींना बोलावलं तर काँग्रेस सोबत जाणार का?
तर मी मागच्या वेळेसही म्हणालो होतो की जोपर्यंत महाविकास आघाडीच्या सीट शेअरिंगचा फॉर्म्युला ठरत नाही तोपर्यंत शिवसेना आमच्याबरोबर वाटाघाटी करू शकत नाही. त्याच्यामुळे महाविकास आघाडीचे जे दोन घटक आहेत, काँग्रेस आणि राष्ट्रवादी, यांनी शिवसेनेशी बसून त्यांच्या जागा वाटप केल्या आणि त्यांचा फॉर्म्युला ठरला आणि कुठच्या जागा सुटल्या या झाल्या तर मग असणारा सेनेबरोबरचा आमचा मार्ग मोकळा होतो.
साहेब, ओबीसीची मोठी परिषद झाली अंबड येथे, मोठी येथे. काय प्रतिक्रिया व्यक्त करा, ओबीसी संघटित होत आहे या
ते असं मी या संदर्भात म्हणालो की पक्षामधले असणारे भूमिका जी आहेत आम्ही ठरवतो आहे आणि ती लवकरच बाहेर पडेल.
सर, जरांगे पाटिल इनका मुंबई दौरा चल रहा है, तो कुछ मुलाकात हुई maratha आरक्षण के संदर्भ में?
नहीं, मेरी नहीं मुलाकात होगी.
पण छगन भुजबळांनी ज्या प्रकारे गृह विभागावरती काही प्रश्न उपस्थित, छगन भुजबळ यांनी गृह विभागावरती काही प्रश्न उपस्थित केलेले होते.
पूर्व
गृह विभाग, होम मिनिस्टर कसं बघते त्याकडे? कुठेतरी त्यांचं म्हणणं असं आहे की फडणवीस गृहमंत्री माफी मागतायत, त्यामुळे कुठेतरी पोलिसांचं मनोधैर्य खच्ची करत होतं.
आपला असणारा पोलीस राज्य नाही आहे, त्याच्यामुळे पोलिसामार्फत राज्य ज्यांना करायचं आहे ते राज्य करतील, ज्यांना असणारं लोकशाहीमार्फत राज्य करायचं आहे ते लोकशाहीमार्फत करतील.
बरं सर, भुजबळांची जी भूमिका आहे मराठ्यांबाबतची आणि ओबीसी बाबतची, भाजपचे नेते आता आणि इतर विरोधी पक्षातले जे नेते आहेत ते म्हणतायत की भाजपची ही भूमिका आहे, म्हणजे भुजबळ भाजपची भूमिका घेऊन चालतायत असं म्हणतात.
मी आधी काय म्हणालो की आम्ही असणारं लवकरच या संदर्भातलं आमचं स्टेटमेंट निघेल. Thank you. अरे हां, कर लवकर, चल चहा दे ना सगळ्यांना.